Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Dnyandeep शिक्षण विकास मंडळाचे सन दोन हजार चोवीस सालचे मानाचे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. यामध्ये जिल्ह्यातील सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, सहकार, पत्रकारिता, कला, संगीत, उद्योग, क्रीडा, कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना हे मानाचे पुरस्कार ज्ञानदीपचे संस्थापक अध्यक्ष वाय पी नाईक यांनी जाहीर केले आहेत.
ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळ सावंतवाडी दरवर्षी ज्ञानदीप पुरस्कार जिल्हास्तरावरचे मानाचे समजणारे पुरस्कार आज आम्ही या ठिकाणी घोषित करीत आहोत. ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळ गेली अठरा वर्षे सातत्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा, कृषी, साहित्य क्षेत्रामध्ये विविध अशा प्रकारचे उपक्रम राबवित असते. जिल्ह्यातील आठ तालुक्यातील विविध शाळातून महाविद्यालय, सामाजिक कार्यकर्ते, खेळाडू घडवण्याचं काम खऱ्या अर्थानं कोण करत असेल तर ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळ आहे. ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळाची जिल्ह्यात आणि जिल्ह्याच्या बाहेरही ओळख आहे. याचं कारण असं की गेल्या वर्षी गोव्याचे माजी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर साहेबांना आम्ही या ठिकाणी आणलेलं होतं. यापूर्वीच मग शिक्षणमंत्री असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, यांच्या वतीनं आज आम्ही दरवर्षी खेळाडूंना असेल, त्याचबरोबर शिक्षक, साहित्यिक, क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांनी योगदान दिलेलं आहे अशा मंडळींना आम्ही पुरस्कृत करत असतो. ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळ गेली अठरा वर्ष, आज हे अठरावं वर्ष आहे. दोन हजार चोवीसचे पुरस्कार आज या ठिकाणी आम्ही घोषित करीत आहोत. निवड समितीतील या ठिकाणी माझे मित्र, या निवड समितीचे अध्यक्ष आदरणीय आमचे अध्यक्ष जावेदभाई शेख या कमिटीचे आज अध्यक्ष असतील. निवड कमिटीतील दुसरे आमचे उपाध्यक्ष आदरणीय प्राध्यापक रुपेश पाटील सर, कार्याध्यक्ष निलेश पारकरजी, आमचे सहसचिव विनायक गावस, खजिनदार एस आर मांगले, साहित्यिक कविमित्र आमचे विठ्ठल कदम, आमचे सामाजिक कार्यकर्ते राज्यस्तरावरती जे कार्य करत असतात ते माझे मित्र भरत गावडे यांच्या या निवड कमिटीतून आज या ठिकाणी आम्ही दोन हजार चोवीसचे पुरस्कार जाहीर करत आहोत. दरवर्षी गेली सतरा वर्ष आपण पाहतो की आम्ही अशा प्रकारचं एक आवाहन करतो ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळासाठी, प्रस्ताव मागवतो. याचं कारण असं की आम्हाला जे ज्ञानदीप पुरस्कार जे आम्ही दिलेले आहेत त्याच्यातूनच जिल्हा परिषदेचे पुरस्कार असतील किंवा राज्यस्तरावरती पुरस्कारासाठी जो क्रायटेरिया असतो, जो निकष आहे, तो निकषसुद्धा त्यांना लागू आहे. अशी मंडळी काही आहेत की ज्यांना ज्ञानदीप पुरस्कार मिळालेला आहे त्याच्या दुसऱ्या वर्षीच त्या शिक्षकाला राज्यस्तरावरचा पुरस्कार मिळालेला आहे, जिल्हास्तरावरचा पुरस्कार मिळालेला आहे आणि त्या निकषातूनच जे नियम आहेत ते नियम सगळे लागू या ठिकाणी ज्ञानदीप पुरस्काराला सुद्धा आहेत. कारण ज्ञानदीप पुरस्कारामध्ये जी पदाधिकारी आहेत, निवड कमिटीमध्ये जे सगळे जे आहेत हे स्वतः राज्यस्तरावरचे जिल्हा पुरस्कार ह्यांनी घेतलेले आहेत आणि त्यांना कल्पना आहे की पुरस्कार कशा प्रकारची निवड केली जावी आणि त्याचा निकष करूनच हे शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल. गेल्या वर्षी तरी आम्ही कृषीलासुद्धा फोंडेकर नावाचे जे होते त्यांना आम्ही दिलेला जो उत्तम फोंडेकर नावाचे जे मालवणचे होते ते स्वतः इंजिनियर असूनही अतिशय चांगल्या प्रकारची ते बागायत करत असतात आणि त्याच्यासाठी सुद्धा म्हणजे अशा प्रकारचं आहे.
यावर्षी राष्ट्रीय मिळालं.
मला वाटतं एका विद्यापीठाने त्यांना डिलीट पदवीसुद्धा देऊन त्यांना आणि राष्ट्रीय स्तरावरचा पुरस्कार त्यांना तो दिलेला आहे.
हो, आणि राष्ट्रीय स्तरावर त्यांनी दिल्ली
म्हणजे याचा अर्थ असा आहे की अभिमान आम्हाला तो आहे. मग शिक्षक असतील, पत्रकार असतील, हे देशाचे आणि समाजाचे महत्त्वाचे घटक आहेत. देशाला आणि तरुण पिढीला घडवण्याचं काम जर असेल तर तो शिक्षक करतो आणि समाजाचा आपण म्हणतो की आरोग्य जे आहे ते शुद्ध करण्याचं काम पत्रकारिता करत असते आणि दरवर्षी आम्ही पत्रकारांनासुद्धा एक पुरस्कार हा ज्ञानदीप पुरस्कार आम्ही देत असतो. या ठिकाणी मी घोषित करतो की ज्ञानदीप पुरस्कार दोन हजार चोवीस यावर्षी पंचवीस प्रस्ताव जिल्ह्यातून आलेले होते. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये आम्ही आवाहन केलेलं होतं की पुरस्कारासाठी प्रस्ताव लेखी स्वरूपामध्ये आम्ही प्रस्ताव मागवतो आणि त्याच्यातून चाचणी करून त्याच्यातून अशा प्रकारचा एक निकष जो आहे ते आमच्या नियमावलीमध्ये बसल्यानंतरच आम्ही हे पुरस्कार जाहीर करतो. या पंचवीस प्रस्तावातून शेवटी आम्ही या ठिकाणी सात जणांची निवड केलेली आहे की संजय कृष्णा बांबुळकर पदवीधर ते शिक्षक आहेत, तालुका कुडाळ, संजय बांबुळकर यांची एक निवड ज्ञानदीप पुरस्कारासाठी आम्ही केलेली आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या ज्या आहेत त्या प्राध्यापिका सौभाग्यवती सुमेधा सुशील सावळ बांदा यांची आम्ही निवड यावर्षी केलेली आहे. त्यानंतर आमचे मित्र उद्योजक आणि कुणकेरीचे सुपुत्र राजन गोविंद मडवळ की शिक्षणप्रेमी ते आहेत, सातत्याने आपल्या गावात आणि गावच्या बाहेरसुद्धा की सातत्याने एक प्रेरणा देणारे, प्रोत्साहन देणारे शिक्षणप्रेमी म्हणून त्यांना त्यांची ओळख आहे असे राजन मडवळ यांची या वर्षी आम्ही निवड केलेली आहे.
शिक्षणप्रेमी.
त्याच्यानंतर सौभाग्यवती मृगाली महेश पालव सावंतवाडी या उपक्रमशील शिक्षिका आहेत. सातत्याने विद्यार्थी घडवण्यासाठी विवि विद्यार्थी आपला पुढं कसा जाईल, वेगवेगळ्या क्षेत्रात कशा प्रग प्रगती साधेल अशासाठी सातत्याने त्या प्रयत्न करतात. वेगवेगळे शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपले प्रयोग राबवित असतात आणि आपले विद्यार्थी घडवण्याचं काम खऱ्या अर्थाने मृगाली पालव या करत असतात. त्यांची या ठिकाणी निवड आम्ही ज्ञानदीप पुरस्कारासाठी केलेली आहे. त्याच्यानंतर दुसरे प्राचार्य या ठिकाणी कुडाळ तालुक्यातील साळगाव हायस्कूलमधील महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे कार्यवाहक, गेली पस्तीस वर्ष सातत्याने शिक्षक संघटनेमध्ये, शिक्षक परिषदेमध्ये जे कार्यरत आहेत, मग त्या ठिकाणी शिक्षक परिषद असेल, शिक्षकांच्या समस्या असतील, त्या मांडण्याचं काम खऱ्या अर्थाने सलीम तकीलदार सरांनी नेहमीच ते एक आघाडीवरती असतात. त्यांचंही या ठिकाणी स सलीम तकीलदार सरांचं प्राचार्य ते आहेत साळगाव हायस्कूलचे, तालुका कुडाळ, यांची निवड ज्ञानदीप पुरस्कारासाठी आम्ही केलेली आहे. त्यानंतर राजाराम महादेव परब, कुडाळला त्यांची अकॅडमी आहे. नीट परीक्षा असेल, यू पी एस सी आहे, एम पी एस सी आहे, जे ई आहे, अशा वेगवेगळ्या ज्या एक्झाम असतात, ज्या परीक्षा असतात, ज्या आपण स्पर्धात्मक परीक्षा आपण म्हणून स्पर्धात्मक परीक्षेचं राज्यस्तरावरचं आणि त्याचबरोबर राष्ट्रीय स्तरावरती त्यांचं फार मोठं असं योगदान आहे. राष्ट्रीय स्तरावरती त्यांचे विद्यार्थी चमकलेले आहेत. अशाही एका हुशार आणि या ठिकाणी महत्त्वाचं मला वाटतं केरळ, गोवा या ठिकाणी त्यांचं मार्गदर्शन असतं. अशा आंतरराष्ट्रीय असं आपण म्हणू की राजाराम परब यांना यावर्षी आम्ही ज्ञानदीप पुरस्कार, जो मानाचा पुरस्कार म्हटला जातो, तो या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. आणि यानंतरचे पत्रकार जे आहेत हे जिल्ह्यातील आणि ज्येष्ठ पत्रकार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, ज्यांची ओळख आहे, सातत्याने विविध क्षेत्रात विविध संघटनामध्ये ते कार्यरत आहेत, असे अभिमन्यू लोंढे पत्रकार दोडामार्ग, तेही या ठिकाणी त्यांचाही या ठिकाणी आम्ही ज्ञानदीप पुरस्कारानं आमच्या निवड कमिटीनं त्यांचाही या ठिकाणी विचार करून त्यांनाही ज्ञानदीप पुरस्कार दोन हजार चोवीसचा जाहीर केलेला आहे. ज्ञानदीप पुरस्कार आम्ही कारण भविष्यात आता पुढील महिन्यातच आचारसंहिता लागेल, त्यामुळं लवकरच या पुरस्काराचं वितरण आम्ही लवकरच आम्ही मान्यवरांच्या हस्ते आम्ही या ठिकाणी करणार आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो की हे ज्ञानदीप पुरस्कार गेली सतरा वर्ष सातत्याने आम्ही देत असतो आणि ह्याच्यातून नक्कीच जे पुरस्कार प्राप्त जे आहेत त्यांना एक प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळतं आणि काम करायला एक चांगल्या प्रकारची उमेद येते. हाच एक हेतू, हे एक एक उद्दिष्ट ठेवून ज्ञानदीप पुरस्कार सातत्याने आम्ही हे दरवर्षी जाहीर करतो. मान्यवरांच्या हस्ते त्यांचा आम्ही सन्मान करतो. आम्हाला तो अभिमान अशा प्रकारचा आहे की ही अशी जी मंडळी जी आहे की त्यांचं कुठंतरी कौतुक व्हायला पाहिजे. पुरस्कारातून एक होतं होतं की त्यांना एक प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळतं. हाच एक हेतू ठेवून ज्ञानदीप पुरस्कार गेले आज सतरा वर्ष आणि हे दोन हजार चोवीस सलग अठरा वर्ष हे ज्ञानदीप पुरस्कार जिल्हा स्तरावरचे आम्ही या ठिकाणी देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.